नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Bhumi creation चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आईबाबांचा घटस्फोट होऊन अठरा वर्ष झाली होती. त्या घटनेनंतर मी कधीच माझ्या वडिलांना पाहिले नव्हते. वनिताच्या मनात मात्र एकच विचार पुन्हा पुन्हा येत होता. तिच्या भावाचं ते पत्र तिच्या घरी का आलं होतं? एवढ्या वर्षानंतर असं काय घडलं असावं ज्यामुळे तिच्या भावाने वनिता आणि तिच्या आईला गावी बोलावलं? दादाने पत्रात लिहिलं होतं की गावात काहीतरी महत्त्वाचं घडलं आहे आणि मला ताबडतोब गावी येणं गरजेचं आहे. पण काय घडलं असेल हे कळल्याशिवाय तिच्या मनाला शांती मिळत नव्हती. वनिताच्या डोक्यात प्रश्नांचे वादळ उठले होते. दादाने आम्हाला गावी का बोलावलं असेल? एवढ्या वर्षानंतर अचानक असं काय घडलं असेल? बस वेगाने धावत होती. रस्त्यावरच्या खड्ड्यांनी वनिताला अधूनमधून तिच्या विचारांमधून बाहेर ओढलं होतं. पण बस पुन्हा वेग घेताच ती पुन्हा आपल्या विचारात हरवून जात होती. तिच्या मनात अनंत प्रश्नांचे काळे ढग जमले होते. जणू त्या ढगांनी तिच्या मनावर छाया केली होती. वनिता तब्बल वीस वर्षानंतर आपल्या गावाकडे जात होती, ज्या ठिकाणी तिचा जन्म झाला होता. त्या गावाची तिला फक्त धुसर आठवण होती. ती चार वर्षाची असताना आईबरोबर मामाच्या घरी पुण्याला आली. त्यानंतर ती कधीच गावी परत गेली नाही. आई बाबांचा घटस्फोट झाल्यानंतर तिच्या वडिलांशी तुटलेला संबंध कधीच जुळला नाही. आता या पत्रामुळे तिच्या आठवणींना नवा ठेच बसला होता. बसच्या खिडकीतून बाहेर पाहत ती मनातील प्रश्नांनी गढून गेली होती. बाजूला झोपलेल्या तिच्या आईकडे म्हणजेच जान्हवीताईकडे ती पाहत होती. आईला उठवून विचारावं का असा विचार तिच्या मनात आला, पण आई शांत झोपल्याचं पाहून तिने काहीच विचारलं नाही. खिडकीतून येणाऱ्या थंड वाऱ्याच्या झुळुकीत ती शांत बसली आणि डोळे मिटून जुने प्रसंग आठवू लागली. जान्हवी आणि रवीची ओळख अठ्ठावीस वर्षापूर्वी पुण्याच्या एका कॉलेजमध्ये झाली होती. रवी कोल्हापूरचा होता. तो पुण्याला ग्रॅज्युएशनसाठी आला होता. तिथेच त्याची आणि जान्हवीची ओळख झाली. जान्हवी पुण्याचीच रहिवाशी होती. सुरुवातीला ओळखीचं नातं मैत्रीत बदललं आणि हळूहळू मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. दोघांनी एकमेकांसोबत आयुष्य घालवण्याची स्वप्न पाहिली होती. कॉलेजचे दिवस संपेपर्यंत दोघे खूप आनंदी होते. पण कॉलेज संपल्यावर रवी गावी परत जाण्याच्या तयारीला लागला. त्याला ना सरकारी नोकरी करायची होती ना प्रायव्हेट. त्याला आपल्या गावी राहून शेती करायची होती. तो फक्त शिक्षणासाठी गाव सोडून आला होता, पण मनाने तो गावातच होता. गावाची माती त्याला सोडवत नव्हती. कॉलेज संपल्यानंतर रवीने जान्हवीसमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला. जान्हवीच्या घरात आईवडील आणि मोठा भाऊ होता. तिने रवीची आणि तिच्या आईवडिलांची भेट घडून आणली.
ती खूप आशावादी होती, पण त्या भेटीतून जे काही घडलं त्याने त्यांचे आयुष्यच बदलून गेले. जान्हवीचे वडील पुण्यातील मोठ्या व्यापाऱ्यांपैकी एक मानले जायचे. त्यांची विचारसरणी थोडी कठोर आणि पारंपरिक होती. रवीला भेटल्यानंतर त्यांनी जान्हवीला स्पष्ट शब्दात सांगितलं, मी मेलो तरी तुझं लग्न त्या मुलाबरोबर लावून देणार नाही. वडिलांचा हा ठाम निर्णय ऐकून जान्हवीने त्यांना पुन्हा मनवायचा प्रयत्नही केला नाही. ती थेट आपल्या आईकडे गेली, पण आईनेही तिच्या वडिलांचाच शब्द दुसऱ्यांदा तिला सांगितला. ती म्हणाली, तुझ्या बाबांनी जो निर्णय घेतला आहे तोच अंतिम निर्णय आहे. आईचं बोलणं ऐकून जान्हवीला मोठा धक्का बसला, पण ती त्या निर्णयावर ठाम होती. ती रवीला म्हणाली, मी तुझ्याशिवाय आयुष्य जगू शकत नाही. लग्न केलं तर फक्त तुझ्याबरोबरच करीन. जान्हवीच्या ह्या निश्चयाने रवी काळजीत पडला. त्याने तिला खूप समजवण्याचा प्रयत्न केला. तो म्हणाला, तू आपल्या आईवडिलांच्या विरोधात जाऊ नको. त्यांच्या मनाविरुद्ध पाऊल उचलणं योग्य नाही. पण ती आपल्या हट्टावर ठाम होती. रवीला माहीत होतं की तिचा हट्ट मोडणं शक्य नाही. शेवटी त्याने तिच्या प्रेमासमोर शरणागती पत्कारली आणि वडिलांच्या इच्छेविरुद्ध जान्हवी आणि रवीचं लग्न झालं. लग्नानंतर रवीने तिला आपल्या गावी नेलं. त्याचे आईवडील अतिशय साध्या स्वभावाचे होते. त्यांनी जान्हवीचं अगदी प्रेमाने स्वागत केलं. गावभर जेवणाचं आयोजन केलं आणि सर्वांना आपल्याच मुलीसारखं जान्हवीचं कौतुक सांगितलं. लग्नानंतर रवी आणि जान्हवी खूप आनंदात राहू लागले. जान्हवीसाठी मात्र गावातलं जीवन एकदम नवीन होतं. तिने गावाच्या वातावरणात स्वतःला सामावून घेण्यासाठी खूप प्रयत्न केले. रवीही तिच्या ह्या प्रयत्नांना ओळखत होता आणि तिच्या छोट्या चुका दुर्लक्षित करून गोड हसत होता. लग्नाच्या दुसऱ्या वर्षी त्यांना मुलगा झाला. रवीच्या आईवडिलांनी त्याचं नाव सुमित ठेवलं. सुमित दोन वर्षाचा असताना त्यांना एक मुलगी झाली. मुलीचं नावही आजी आजोबांनी ठेवलं, वनिता. जान्हवीच्या वडिलांना आपल्या नातवंडांविषयी कळलं. त्यांना मुलांना भेटायची तीव्र इच्छा झाली, पण त्यांच्या अहंकारामुळे ते कोल्हापूरच्या एका छोट्या खेड्यात जाऊन आपली मुलगी आणि जावाईला भेटायला तयार नव्हते. अखेर त्यांनी जान्हवीला पत्र लिहिलं. एवढ्या वर्षांनी वडिलांचं पत्र पाहून जान्हवी आनंदित झाली. तिनेही त्यांना उत्तर पाठवलं आणि सुमित आणि वनिताचे फोटो पाठवले. फोटो पाहून तिचे वडील मनात मुलांना भेटण्याची इच्छा अधिक तीव्र वाढू लागली. जान्हवीच्या भावाच्या लग्नाला चार वर्ष पूर्ण झाली होती, पण त्यांना मूल नव्हतं. त्यांनी प्रतापरावांना सुमित आणि वनिताला पुण्यात आणून त्यांच्याशी जवळीक साधायची इच्छा होती. प्रतापरावांनी जान्हवीला वारंवार पत्र लिहायला सुरुवात केली. प्रत्येक पत्रात त्यांनी जान्हवीला तिचं जुने आयुष्य आठवायला लावलं. पुण्यातील परीसारखं जीवन सोडून तू या खेड्यात का राहत आहेस, असा टोमणा त्यांनी प्रत्येक वेळी मारला. त्यांनी पत्राद्वारे जान्हवीच्या मनात हळूहळू रवी आणि त्याच्या कुटुंबाबद्दल विष कालवलं.
जान्हवीला तिच्या निर्णयाबद्दल पश्चाताप व्हावा हा त्यांच्या प्रयत्नांचा उद्देश होता. पण प्रतापरावांना माहीत नव्हतं की जान्हवीच्या आयुष्यात खरा संघर्ष तर अजून सुरू व्हायचा होता. त्यांचे पत्र वाचून जान्हवी खूप गोंधळली होती. पत्रातल्या शब्दांनी तिच्या मनात वडिलांची पूर्वीची प्रतिष्ठा आणि तिचं सध्या असलेलं आयुष्य याची तुलना सुरू केली. प्रिय जान्हवी या शब्दांनी सुरू झालेलं पत्र वाचताना तिच्या डोळ्यासमोर पुण्यातलं आयुष्य आणि सध्याच्या गावातलं जीवन सारखं येत होतं. तुझ्या आयुष्याची स्वप्न पाहिली होतीस, त्याचं काय झालं? तुझी मुलं गावात चांगलं शिक्षण घेऊ शकतील का? तू परत ये जान्हवी, तुझ्या भविष्याचा आणि मुलांच्या भविष्याचा विचार कर. या वाक्यांनी जान्हवीच्या मनात विचारांचं काहूर माजवलं. ती दिवसेंदिवस अस्वस्थ होत गेली. वडिलांच्या प्रत्येक शब्दाचा तिच्या मनावर खोल परिणाम होत गेला. ती आतून तुटत चालली होती. वडिलांनी दाखवलेल्या महत्त्वाकांक्षेच्या आठवणींनी तिच्या मनात प्रश्न उभे केले. तिने रवीशी लग्न करून चूक केली का? तिच्या हट्टामुळे ती आयुष्यातल्या एका मोठ्या संधीपासून वंचित राहिली का? मुलांच्या भविष्यासाठी ती गावातच राहणं योग्य आहे का? ह्या विचारांनी तिचा स्वभाव पूर्णतः बदलला. ती चिडचिड करू लागली. रवीशी सरळ बोलणंही टाळू लागली. शेवटी तिने रवीसमोर पुण्यात शिफ्ट होण्याचा प्रस्ताव ठेवला. तिने मुलांच्या शिक्षणासाठी अनेक युक्तिवाद केले, पण रवीने शांतपणे स्पष्ट केलं की तो गावातच राहून मुलांचं शिक्षण आणि भविष्य घडवेल, त्यांच्या शिक्षणासाठी सर्वोत्तम प्रयत्न करेल. रवीचं उत्तर ऐकून जान्हवी आणखीनच चिडली. वडिलांचे शब्द तिच्या मनात खोलवर रुजले होते. ती मनातून रवीच्या निर्णयाशी सहमत नव्हती, पण तिला माहीत होतं की रवीला पटवणं कठीण आहे. त्यामुळे तिने आपल्या विचारांमध्ये गुरफटून स्वतःलाच त्रास द्यायला सुरुवात केली. पण तीन महिने उलटून गेले तरीही जान्हवी परत आली नाही. म्हणून रवी पुण्याला गेला आणि तिला परत येण्यासाठी तिच्या विनवण्या करू लागला. त्याने खूप समजावलं, पण जान्हवीने मात्र ठाम नकार दिला. ती हट्टाला पेटली होती. रवीने पुण्याला शिफ्ट व्हावं आणि तिच्या वडिलांच्या कंपनीत काम करावं. पण रवीने आपल्या आई वडिलांना आणि गावाला सोडणं हे शक्यच नव्हतं. त्याला माहीत होतं की गावकऱ्यांच्या डोळ्यात त्याच्याकडून खूप अपेक्षा आहेत. गावातल्या लोकांसाठी तो एखाद्या देवासारखा होता. त्याला जाणवत होतं की गावासाठी त्याच्यावर मोठ्या जबाबदाऱ्या आहेत, म्हणून तो कोणत्याही परिस्थितीत गाव सोडू शकत नव्हता. शेवटी तो निराश होऊन परत गेला. जान्हवीने मात्र ठाम निर्णय घेतला होता की गावाला परत जाणार नाही. तिने घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला. काही दिवसांनी रवीला घटस्फोटाचे कागद मिळाले. ते पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. तो गोंधळून गेला, पण काहीच करू शकत नव्हता. त्याला समजलं होतं की आता जान्हवी कायमची दूर होणार आहे. दोन्ही मुलं जान्हवीजवळ असल्यामुळे रवीने मुलांसाठी कोर्टात केस लढण्याचा निर्णय घेतला. केस दोन वर्षापर्यंत चालली आणि शेवटी कोर्टाने घटस्फोटाला मंजुरी दिली.
वनिता लहान असल्याने तिची कस्टडी जान्हवीला मिळाली, तर सुमितची कस्टडी रवीला मिळाली. सुमित आपल्या वडिलांसोबत गावात राहू लागला. रवीने त्याच्या शिक्षणापासून ते राहणीमानापर्यंत सर्व गोष्टींची काळजी घेतली. त्याला आईच्या प्रेमाची कधीच उणीव भासू दिली नाही. परंतु रवीला आपल्या मुलीची सतत आठवण यायची. रात्री जान्हवी आणि वनिताचे फोटो बघून तो एकटा रडत असायचा. सुमितने आपल्या वडिलांची ही तडप पाहिली होती. गावाच्या साध्या सुध्या वातावरणात सुमित मोठा झाला. त्याला रवीने चांगले संस्कार दिले, जे त्याला स्वतःच्या वडिलांकडून मिळाले होते. सुमित ही सभ्य आणि कर्तृत्ववान युवक बनला. दुसरीकडे जान्हवीने वनिताच्या संगोपनात कोणतीच कसर ठेवली नाही. ती आपल्या वडिलांची कंपनी सांभाळत होती आणि वनिता चांगल्या शिक्षणासाठी प्रयत्न करत होती. परंतु वनिताला बालपणापासूनच तिच्या आजोबांकडून आणि आईकडून तिच्या वडिलांविषयी नकारात्मक गोष्टी ऐकायला मिळत होत्या. प्रतापराव तिच्या वडिलांविषयी असे सांगत होते, रवीने फक्त फायद्यासाठी जान्हवीशी लग्न केलं आणि तिला गावात कामवालीसारखं वागवलं. या सर्व नकारात्मक गोष्टींमुळे वनिताच्या मनात वडिलांविषयी कधीच आदर निर्माण झाला नाही. उलट ती मनोमन त्यांच्याविषयी द्वेष करत होती. तिच्या मनात ठसवलं गेलं होतं की तिच्या वडिलांनी तिच्या आईला फसवलं आहे. वनिता बावीस वर्षांची झाली. त्या दिवशी ती नेहमीप्रमाणे कॉलेजहून घरी परतली. दरवाजावर दस्तक झाली. वनिताने दरवाजा उघडला तर समोर पोस्टमॅन होता. त्याने तिच्या हातात एक लिफाफा दिला. तो लिफाफा घेतला. आयुष्यात पहिल्यांदाच तिला तिचा दादा म्हणजेच सुमितकडून पत्र आलं होतं. मोबाईलच्या युगात पत्र येणं तिच्यासाठी विलक्षणच होतं. वनिताने लिफाफा उघडला. त्यात तिच्या लहानपणीचा एक फोटो, रवी, जान्हवी, वनिता, सुमित आणि आजी आजोबा यांचा एकत्र ग्रुप फोटो, तसेच सुमितने लिहिलेलं एक पत्र होतं. पत्रात त्याने वनिताला भावपूर्ण विनंती पत्रात त्याने वनिताला भावपूर्ण विनंती केली होती, तू एकदा गावी ये. त्या शब्दामधली ओढ आणि भावना इतकी जिव्हाळ्याची होती की पत्र वाचून वनिताच्या डोळ्यात पाणी आलं. ती जान्हवीकडे वळली आणि म्हणाली, आई, मला गावी जायचं आहे. वनिताच्या ह्या इच्छेला जान्हवी नकार देऊ शकली नाही. खरं तर तिच्या मनातही मुलाशी भेटण्याची ओढ होती, पण धाडस होत नव्हतं. तिने कशी तरी गावच्या सरपंचचा नंबर मिळवला. त्याला फोन करून सांगितलं की ती आणि वनिता गावी येणार आहेत. दोन दिवसांनी जान्हवी आणि वनिता कोल्हापूरला जाणाऱ्या बसमध्ये बसल्या. पूर्ण प्रवासभर वनिता आपल्या लहानपणीचे फोटो बघत होती आणि सुमितच्या पत्राचे शब्द तिच्या मनात रुंजी घालत होते. तिच्या डोळ्यांसमोर पुन्हा पुन्हा रवी आणि सुमितचा चेहरा येत होता, पण आपल्या भावनांना ती जाणून बुजून दुर्लक्ष करत होती. सहा तासांच्या प्रवासानंतर दोघी शेवटी गावात पोहोचल्या. त्यांनी प्रथम सरपंच प्रकाश रावांची भेट घेतली. त्यांनी लहानपणी जान्हवीला पाहिलं होतं.
त्यामुळे तिला ओळखायला त्याला वेळ लागला नाही. त्याने रवीच्या घराची चावी त्यांच्या हातात दिली. वनिताने मनात हजारो प्रश्न घेऊन वडिलांच्या घरात पाऊल ठेवलं. जान्हवीने घरातल्या सर्व खोल्या पाहायला सुरुवात केली. एका टेबलावर रवीचा फोटो ठेवलेला होता, तर पलंगावरच्या भिंतीवर रवी आणि जान्हवीचा वधूवर पोशाखातील फोटो लावलेला होता. त्या फोटोकडे पाहताना जान्हवीच्या डोळ्यात पाणी तर आलं, पण तिने तितक्याच ताठरपणे ते गिळून टाकलं. वनितासाठी मात्र हे घर परकं होतं. तिला तिच्या वडिलांबद्दल काहीच आठवत नव्हतं. तिच्या नजरा सतत वडिलांना आणि भावाला शोधत होत्या. तेव्हाच प्रकाश त्यांच्या घरात आला, हातात काही पेपर घेऊन. वनिताने त्याला विचारलं, माझे बाबा कुठे आहेत? प्रकाशने हळूहळू सांगितलं, रवी भाऊ आता ह्या जगात नाहीत. त्यांना कॅन्सर झाला होता आणि सहा महिन्यांपूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. ही बातमी ऐकून वनिताच्या मनात अनपेक्षित दुःखाची लाट आली. जरी वडिलांबद्दल तिच्या मनात प्रेम नव्हतं, तरी त्यांच्या मृत्यूच्या बातमीने तिचं मन सुन्न झालं. जान्हवी मात्र हरवल्यासारखी झाली. रवीच्या आठवणींनी तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, पण तिने स्वतःला सावरलं आणि आपल्याच भावनांना पुन्हा एकदा दूर सारलं. आता वनिताचे डोळे आपल्या भावाला शोधत होते. तिने प्रकाशला विचारलं, सुमित दादा कुठे आहे? कुठे दिसत नाही? दादानेच आम्हाला पत्र लिहून बोलावलं होतं. प्रकाश, जो सुमितचा जवळचा मित्र होता, वनिताला त्या पत्राबद्दल सांगण्यासाठीच तिथे आला होता. त्याच्याकडे त्या क्षणी उत्तर तर होती, पण पुढच्या क्षणांना किती कठोर सत्य समोर आणायचं आहे याची त्यालाही कल्पना होती. प्रकाश म्हणाला, सुमित पुढील शिक्षणासाठी अमेरिकेला गेला आहे. रवाना होण्यापूर्वीच त्याने वनितासाठी हे पत्र पोस्ट केलं होतं. हे ऐकून वनिताला असं वाटलं की कोणीतरी तिच्यापासून खूप दूर निघून गेला आहे, कारण सुमितचं पत्र मिळाल्यावरच तिच्या मनात दादाला भेटण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली होती. गावी येईपर्यंत तिने अनेक वेळा विचार केला होता की ती दादाला भेटल्यानंतर सर्वात आधी काय बोलणार आणि काय सांगणार. थोडा वेळ शांत राहिल्यानंतर वनिता प्रकाशला म्हणाली, दादांनी पत्रात लिहिलं होतं की गावी काहीतरी महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच मला इथं येणं गरजेचं आहे. पण काय आहे ते? नक्की काय आहे? आम्हाला इथे का बोलवलं? वनिताच्या मनातल्या या प्रश्नांचा प्रकाशला पहिल्यांदाच अंदाज आला. तो म्हणाला, मला माहीत आहे की तुम्हाला काय विचारायचं आहे आणि यासाठीच मी इथे आलो आहे. हे काही पेपर्स आहेत जे सुमितने तुला द्यायला सांगितले होते. हे पेपर्स वाचल्यानंतर तुला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. असं म्हणत प्रकाशने ते कागद तिच्या हातावर ठेवले. तोपर्यंत जान्हवीही वनिताच्या जवळ येऊन उभी राहिली. प्रकाशने वनिताला दोन लिफाफे दिले. पहिल्या लिफाफ्यात सुमितने वनितासाठी लिहिलेलं पत्र होतं आणि दुसऱ्यात रवीचं वडील आणि भावाने लिहिलेलं पत्र होतं. वनिताचे प्रथम सुमितचं पत्र उघडलं.
वाचायला सुरुवात केली. प्रिय वनिता, मला माहीत आहे या वेळेस तुझ्या मनात असंख्य प्रश्न असतील. तू खूप काही विचार करत असशील. कदाचित तुला हा प्रश्न सतावत असेल की मी तुला गावी का बोलवलं. तुला माझ्यावर खूप राग आला असेल आणि त्याचा तुला पूर्ण अधिकारसुद्धा आहे. खरंच तुला राग येणं स्वाभाविक आहे, पण काय करू, मीही काहीसा मजबूर होतो. असो, हे सांग, तुझं नाक अजूनही छोट्या उंदरासारखंच आहे का की मोठ्या उंदरासारखं झालं? हा हा, रागू नको, मी गंमत करत होतो. आता गंभीरपणे सांगतो. मी तुला खूप महत्त्वाच्या कारणासाठी गावी बोलवलं आहे. आता तू मोठी झाली आहेस आणि तुला एका सत्याचा सामना करावा लागेल जो तुला आजवर माहीत नव्हता. तुला कदाचित लक्षात नसेल, पण बाबा तुझ्यावर खूप प्रेम करायचे. तू त्यांच्यासाठी त्यांच्या डोळ्यांचा तारा होतीस. जेव्हा आई तुला घेऊन इथून निघून गेली तेव्हापासून आजपर्यंत एकही अशी रात्र गेली नाही जेव्हा बाबांनी तुझा फोटो पाहून डोळे पुसले नाहीत. बाबा माझ्यापेक्षा जास्त तुझ्यावर प्रेम करायचे. त्यांनी मला आई आणि बाबांचं दोघांचं प्रेम दिलं, पण त्यांना नेहमी वाटायचं आईबरोबर राहून तुला बाबांचं प्रेम मिळत नसेल. बाबांनी आईला कधीच फसवलं नाही. त्यावेळची परिस्थितीच अशी होती की दोघांना वेगळं व्हावं लागलं. आईला शहरात राहायचं होतं तर बाबांना गाव सोडायचं नव्हतं. या संघर्षामुळे त्यांचं नातं तुटलं. तरीही बाबांनी तुझी खूप वेळा माफी मागितली होती. त्यांना वाटायचं की त्यांच्या मजबुरीमुळे तुला तुझ्या बाबाचं प्रेम मिळालं नाही. बाबा खूप चांगले होते ग, पण दुर्दैवाने ते फार काळ जगू शकले नाही. सहा महिन्यापूर्वीच त्यांना कॅन्सर असल्याचं समजलं. खूप उपचार केले, पण त्यांना वाचवणं शक्य झालं नाही. बाबांना शेवटचं तुला भेटायचं होतं, पण प्रताप बाबा आणि आई कधीच ते घडू देणार नाहीत याची त्यांना कल्पना होती, म्हणून त्यांनी धाडस केलं नाही. तरीही जाण्यापूर्वी त्यांनी स्वतःची वसियत तयार केली. त्यांनी मला आणि तुला संपत्तीचा अर्धा अर्धा हा हिस्सा दिला आहे. पण मला माहीत आहे तुला कधीच बाबांचं प्रेम मिळालं नाही, म्हणून मी माझ्या वाटणीची संपत्तीही तुझ्या नावावर करत आहे. यामुळे तुला हे जाणवेल की बाबा आणि मी तुझ्यावर किती प्रेम करत होतो. बाबांनी त्यांच्या शेवटच्या क्षणी तुझ्यासाठी एक पत्र लिहिलं आहे. ते पत्र आणि प्रॉपर्टीचे पेपर्स प्रकाशकडे आहेत. तुझ्या मनात असेल तर मला नक्की फोन कर. प्रकाशकडून माझा नंबर घे. आईला नमस्कार सांग. तुझा दादा सुमित. सुमितचं पत्र वाचताना वनिताच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. काही वेळाने तिने दुसरा लिफाफा उघडला. त्यामध्ये रवीचं पत्र आणि प्रॉपर्टीचे कागद होते.
वनिताने पेपर्स बाजूला ठेवले आणि आतुरतेने पत्र वाचायला सुरुवात केली. बाळा वनिता, कशी आहेस? मला खात्री आहे तू आईसोबत आनंदातच असशील. ती तुझी खूप काळजी घेत असेल. तरीही मला वाटतं तुला पाहण्यासाठी माझे डोळे आतुर झाले आहेत. माहीत नाही ह्या जगातून जाण्याआधी तुला बघू शकेन की नाही. तू लहानपणी खूप मस्तीखोर होतीस. नेहमी बाबा चॉकलेट असंच म्हणायचीस. मी कधी तुला पेपरमेंट आणि बिस्किट तर कधी गोळ्या आणून द्यायचो, पण तुला लॉलीपॉप खूप आवडायचं. त्याला जोडलेली शिट्टी वाजवण्यात तुला खूप आनंद मिळायचा आणि मग तू जोरजोराने हसायचीस. तुला हसताना पाहून मीही हसायचो. आजी आजोबांना तुझ्याशिवाय झोप लागत नव्हती. तू आजीचा पदर धरून तिच्या मागे मागे फिरायचीस. बाळा, तू घरातील सर्वांची लाडकी होतीस आणि आजही आहेस. माझ्या मनात तुझ्याबद्दल खूप काही बोलायचं आहे, पण कधीच संधी मिळाली नाही. म्हणून आज पत्र लिहायचं ठरवलं. मला माहीत आहे हे पत्र तुला त्यावेळी मिळेल जेव्हा मी या जगात नसेन, पण हे सुद्धा सत्य आहे की मी कुठेतरी तुझ्या जवळच असेन. तुझ्याकडे माझं पूर्ण लक्ष असेल. तुझा जन्म झाला तेव्हा तू अगदी माझ्यासारखी दिसत होतीस. तुझ्या बालपणाच्या आठवणी माझ्या डोळ्यासमोर अजूनही जशाच्या तशा आहेत. मी जान्हवीला चिडवत होतो की तू किती क्यूट आहे, कारण तू माझ्यासारखी दिसते. आणि तुझी आईही खूप चिडायची. तुला आठवत नसेल, पण तुला मातीमध्ये खेळायला खूप आवडायचं. जसा पाऊस पडला की तू पावलांचा आवाज न करता अंगणात जात होतीस आणि पावसामध्ये उड्या मारायचीस. काही वेळातच अंगणात चिखल व्हायचा आणि तू त्या चिखलात खेळत असायची. खरंच तू खूपच खेळकर होतीस. जान्हवी नेहमी म्हणायची, ही मुलगी किती सैतान आहे, मोठी होऊन खेळाडू होईल. तेव्हा मी म्हणत असायचो, वनिताला जे हवं आहे ते बनू दे, तिची मर्जी. खरंच बाळा, आज ऐकलं आहे की तू फॅशन डिझायनर होणार आहेस. मला खूप अभिमान वाटतो. तू माझं आणि तुझ्या आईचं नाव मोठं करत आहेस. खरंच मी गेल्या जन्मी खूप चांगलं कर्म केलं असणार की माझ्या आयुष्यात तू, सुमित आणि जान्हवी आलात. मला माहीत आहे की तुझी आई माझ्यावर नाराज आहे आणि मला हेही माहीत आहे की ती माझ्यावर खूप प्रेम करते. आपण ज्याच्यावर प्रेम करतो ना त्याच्यावरच नाराजगी दाखवतो. असो, तिला नाराज होण्याचा पूर्ण अधिकार आहे. वनिता, मला तुझ्याकडून काहीही नको आहे बाळा. फक्त एक गोष्ट आहे आणि तीसुद्धा तुझी मर्जी असेल तर. जर तू गावी आलीस तर एकदा भगवान शंकराच्या मंदिरासमोर गरिबांना एक वेळचं जेवण घाल. काय आहे ना, मी नवस मागितला होता की जर तू गावी आलीस तर मी गरिबांना जेवायला घालेन, पण आता कठीण आहे आणि मला माहीत आहे की तू हे पत्र वाचशील तेव्हा मी जिवंत नसेल, म्हणून फक्त माझा हा एक नवस पूर्ण कर. माझ्याकडे शेती आणि घर आहे. तुझी मर्जी, तुला शेत हवं आहे की घर, जे तुला हवं आहे ते घे. मी सुमितशी बोललो आहे, त्याला काहीच त्रास नाही.
खूप काही लिहायचं आहे, पण एक पुस्तक लिहिलं जाईल आणि तूही किती वाचशील. फक्त एवढंच सांगायचं आहे की तू माझा अभिमान आहेस. मला दुःख आहे की मी तुला बाबांचं प्रेम देऊ शकलो नाही, पण मी खूप लाचार होतो. गाव आणि आईवडिलांच्या प्रती माझं काही कर्तव्य होतं, म्हणून मी यांना सोडू शकलो नाही आणि शहरात जान्हवीसोबत राहायला येऊ शकलो नाही. मला माफ कर बाळा, खरंच सांगत आहे, मी खूप लाचार होतो. तुझे काही फोटो कपाटात आहेत लहानपणीचे, बघून घे. सुमित म्हणतो, वनूचं नाक उंदरासारखं आहे, मी नेहमीच तिला ओरडतो. वनूबद्दल असं बोलू नको, पण तो दादा आहे तुझा, म्हणून तो तुला चिडवण्याचा अधिकार आहे. पण तुझ्यावर खूप प्रेम करतो तो. त्याला नक्कीच भेट एकदा तरी, त्याला पण तुला भेटायचं आहे. आईला सांग की आता राग सोडून दे, माझ्या आत्म्याला शांती मिळेल. ठीक आहे वनू, तुझी आणि आईची काळजी घे, तुझा बाबा. वडिलांचं पत्र वाचून वनिता मोठ्या आवाजात रडू लागली. जान्हवीही तिच्याबरोबर पत्र वाचत होती आणि या क्षणी तीही आपल्या भावनांना दुर्लक्ष करू शकली नाही. तिच्या डोळ्यातूनही अश्रू वाहू लागले. जान्हवीने वनिताला आपल्या गळ्यात घट्ट पकडलं आणि ती पण रडू लागली. आत्तापर्यंत प्रकाश तिथून निघून गेला होता. तिला रडू आवरत नव्हते. मित्रांनो, आपल्या लोकांना कधीच सोडू नका आणि खास करून जे आपल्याला जीवापाड प्रेम करतात त्यांना तर कधीच सोडू नका. पैसा तर कधीही मिळू शकतो, आज ना उद्या. शहरात आणि गावात काही फरक नसतो. शहरात चमचमतं आयुष्य असतं, पण गावातलं आयुष्य साधंसुधं असतं. गावात राहिल्याने काहीच फरक पडत नाही, पण छोट्या छोट्या गोष्टींवरून आपल्या माणसांना सोडणं अयोग्य असतं. आज मुलं आपल्या आईवडिलांपासून वंचित होत आहेत, फक्त कुणा एकाच्या हट्टामुळे. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की लिहा आणि ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत.